नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या चर्चेत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली आहे. त्यामुळे ही मालिका काही दिवसांपासून चर्चेत आली आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने मालिकेला रामराम ठोकल्यानंतर चाहत्यांना प्रचंड धक्काच बसला आहे. नुकतंच समोर आलेल्या माहितीनुसार या मालिकेतील सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकर आणि तेजश्री प्रधानमध्ये काहीतरी वाद झाल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तेजश्री प्रधान आणि अपूर्वा नेमळेकर यांच्यामध्ये वाद झाल्याची बातमी सोशल मीडियावर रंगली आहे. कारण अपूर्वा नेमळेकर आणि तेजश्री प्रधानमध्ये वाद झाल्यामुळे दोघींनी एकमेकीला सोशल मीडियावरून अनफॉलो केले आहे. अभिनेत्रीने मालिका सोडताच अपूर्वाने तिला अनफॉलो केलं आहे. त्यामुळे या दोघींमध्ये काहीतरी वाद झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. तेजश्रीने एक फोटो शेअर करत सोशल मीडियावर लिहिलं होतं की कधीतरी बाहेर पडावंच लागतं. स्वतःची किंमत जाणून घ्या आणि स्वतःच्या अस्तित्वाची कदर करा, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. यावरूनच तेजश्री प्रेमाची गोष्ट या मालिकेवर नाराज असल्याचं समजतंय. आपल्या कुवतीपेक्षा कुठेतरी कमी मिळत असेल तर बाजूला होणंच योग्य असते, हे तिने त्या पोस्टद्वारे म्हटलं आहे. त्यामुळे दोघींमध्ये काय वाद झाला असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर मंडळी, तुमची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.